Hi friends, so welcome back to your Prachi's kitchen. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत schezwan नूडल्स. तर चला फ्रेंड्स, आता बघूयात.
इथे आपण नूडल बनवण्यासाठी आता 200 ग्रॅम नूडल्स घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकतात. आपण इथे आता पाणी बॉईल करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता नूडल्स घालून घेणार आहे आणि आपलं पाणी असं छान उकळलेलं आहे.
सो गाईज, आता तुम्ही बघू शकतात मस्त आपले नूडल्स शिजलेले आहे. असं करून तुम्ही चेकही करू शकतात. मग आता आपण मस्त गॅस बंद करून घेऊयात. सो गाईज, आता आपण इथे चाळणी घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यात नूडल्स टाकून पाणी आणि नूडल्स सेपरेट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात मस्त झालेले आहेत आपले नूडल्स तयार. त्याच्यावर थंड पाणी टाकून घेऊयात आणि आता हलवून घेऊयात. सो गाईज, आता चला आपण नूडल्सला फोडणी देऊयात. सो फ्रेंड्स, आता इथे आपण नूडल्स घेतलेला आहे, इथे शेजवान चटणी घेतलेली आहे, इथे टोमॅटो सॉस घेतला आहे, इथे चिली सॉस घेतलेला आहे, इकडे सोया सॉस घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोबी घेतलेली आहे, कांद्याची पात घेतलेली आहे आणि गाजरचे तुकडे करून घेतलेले आहे. सो चला फ्रेंड्स, आता बघूयात कृती.
म्हणजे.
सो आता आपण इकडे गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता तेल ॲड करूया. यात आता आपण लसूण ॲड करून घेऊयात. ते मस्त तडतडून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे.
त्यात आता आपण गाजरचे तुकडे ॲड करून घेऊयात.
तेही मस्त फ्राय करून घेऊयात. ते झाल्यानंतर आता आपण कोबी ॲड करूया. ते फ्राय करून घेऊया. जास्त फ्राय पण नका होऊ देऊ आणि म्हणजे कसं मऊसर होईल ना ते, त्यामुळे. आणि लो फ्लेमवर करून घेऊयात. आता आपण मग गॅस फुल ठेवूयात, म्हणजे कसं आपलं जे आपण जे फ्राय करतोय ते मऊ होणार नाही, क्रिस्पी होईल. त्यात आपण चिली सॉस ॲड करून घेऊया.
मग त्यानंतर टोमॅटो सॉस ॲड करूया, schezwan चटणी ॲड करूया आणि सोया सॉस ॲड करूया. तुम्हाला हवं असेल, वाटलं असेल तर तुम्ही एक्स्ट्राही ॲड करू शकता. आता आपण आपले नूडल्स ॲड करून घेऊया. फ्रेंड्स, आता मस्त आपण ह्याला नूडल्सला हलवून घेऊयात आणि आता आपण त्यात मीठ ॲड करूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकतात. जास्त ॲड करायचं नाही, कारण आपण शिजवतानाही मीठ टाकलेलं असतं. आता आपण त्यात कांद्याची पात ॲड करूयात. सो गाईज, आता इथे आपण सर्व करत आहोत. तुम्ही बघू शकता मस्त दिसतात ते, बघू शकता तुम्ही. सो गाईज, तुम्ही ट्राय करा, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला जॉईन राहा. बाय.